अरे बाब्या, कधी आला रे?
मी कुठे गेलेलो?
अरे कामाला गेलता ना?
नाही.
अरे गावातली म्हणली कामाला गेलता.
नाही, मी असंच गेलतो तर.
बरं बरं, चालतं, येऊ का?
हम्म, चालतं.
या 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 मालक, आलात का? बसा. काय देव लावलं तिथं जाऊन?
हो.
सांगत होतो जाऊ नको म्हणून तरी गेलाय. काय गरज होती रे जायची तुला?
आता मला काय माहिती तिकडे.
पट्टा आण रे माझा तेवढा.
अहो, पण पट्टा कशाला?
पट्टा कशाला तर काय आरतीचं ताट घेऊन ओवळो का तुला ओवळायला?
येतो मग मी आपलं.
अरे तसं नव, माझ्या पॅन्टला पट्टा लावायचा म्हणून म्हणलं, नाही तर बघितलंच असतं तुझ्याकडं.
हो.
सांगितलं होतं ना जाऊ नको म्हणून, तरी गेलाय परत.
काय सांगू तिकडं माझी काय अवस्था तुम्हाला. अय अय अय, अरे काय?
अरे तू आलास होय? कधी आलास?
अय अरे जेवाय झालं का? भोका लागले तिथे कधीच्या. शिकरण झाले का नाही?
कोरडीच खाकी केळी तुला शिकरण कराय कोण बसलंय?
ए तू नको लई बोलू.
तुझं तू घे, तुला द्यायला काय मी मोकळी नाही.
अय आके,
अरे बाबे, कधी आला?
ते सांगतो नंतर, तू ओरख लवकर, चल.
थांब, पाणी पाजून जाऊ. हा.
ओरख लवकर.
हे असं सगळं चोंबाळ झालं, त्या आल्यावर काय वाचावाची झाली, त्यामुळे आलो निघून.
तुझं काय एक धंदा नीट आहे होय. इकडे जा तिकडून आला, तिकडे जा तिकडून बी आला, काय सगळं तुझं चोंबाळ नाही होय.
मग काय शहरात शहरात राहायचं लय.
हा
तर काय.
आलास होय बाब्या?
आलो की आता किती तिथं तरी लय दिवस थांबलो तर राहणार शहरात.
आलो माघारी.
हे बघ, हे कसं राणा एवढं शिकलंय तर रानात काम करते. आपण कशाला तिकडे चक मारायची रानात, काय कांद्याची गबळ काढत बसायचे.
करतेच आता काय करायचं हे बघा आलं इंजिनियर निघाला औषध माराय.
का रे बाब्या, आलाच होय?
हो आलो आता काय.
ते आम्हाला वाटलेलं कुठे गेला आणि तुम्ही टिकणार आहे.
आपण सगळ्या गावात झाले वे एवढं.
अरे बाब्या, तू बाहेर गेलायस आणि गावात होणार नाही असं होईल का?
तर
बरं आता आलाय तर घ्या मग खेकड्याचं नियोजन काय.
तुझं काय चाललंय उद्योग आता?
अरे
नाही जरा आलो औषध मारून सोयाबीन.
सोयाबीन हो
सोयाबीन म्हणजे गावचा हो.
चालायचं आता काय
हो जरासं बघा तेवढं मग.
बरोबर. हम्म.
बॅटऱ्या घ्या मग तुमचं असतं मग चोंबळ दरवेळेस घाटावर गेल्या बॅटऱ्या बघायच्या.
हो
अरे ती बॅटरी मागे नेलेलीस आमची, तिथं दिलेलं की घाटाकडे.
हाय कोणाची? नाही बाबा. अरे का नाही? अरे नाही तुझी
अरे घाटावर दिलेले आठव.
ती वय ती तुझी होती वय.
हा ती आमची होती, ती घेऊन ये.
बरं बरं तुझ्या हायवे देणार बॅटरीचं.
मग काय विसरायला काय एवढं वर्ष गेलेलो तिकडे.
बरं घेतो.
बरं ये बी तू बी मारून
चल
चालतंय, आलो माघारी मग.
हा आपलं येतो.
चला.
चला अक्षणा सोन्याला बी घ्या.
ए यार कुठे इथला का ते बघा की काय तास झालं वेळ टाइम वेळ तवा
यांच्याला काही नेहमीचा अर्धा गावड धंदे सोने.
फोन कर.
नाही काय
आले आले आले.
अय या लवकर.
ए यार चल ना का लवकर, काय तवा तरी उठतोय थांबलोय किती वेळ झाले, थांबलोय किती वेळ झाले.
काय काय लाका किती उशीर चला
ए ए उरका पाटा पाटा तुम्ही लागा उशीर केला लय.
तुम्ही लाका उशीर आलाय.
हा तर रोलच
बघू दे बॅटरी दे.
तुम्ही लय लवकर आलाय,
तुमचं लागा हे असं असतं. कुठं उतरू पुढे?
तुम्ही लय लवकर आलाय. इथं आमच्या मागे धारा बिरा काढायच्या राहिलेल्या.
थांब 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 सोना चल पुढे सर उतरू दे.
उतरा. ए बाब्या यार तिकडे नाही इकडे.
यार काय करताय मग इथं काय गाव होणार झालंय?
मी तुम्हाला म्हटलेलं गावणार नाही तर तुम्ही ऐकताय का?
हा तिकडे जाऊ माळ्यात माझा आहे का?
हा मळ्यातच जाऊ. मी मग आलो राहणार ना तिकडे ते कातकड्यांचं चाललेलं टोकऱ्या बिकऱ्या लावायच्या.
हा मग चला काम होईल तिथं माझा आहे का इथं वेळ नको घालवाय.
हे चले
चला तिकडे गावल थोडं तरी.
चला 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 तुम्ही
ए उठ
तिकडे गावते तीच
म्हणताय तसं आता
चला
नसलं तरी
काय.
इथं काय नाही पाण्यात सगळे.
काहीतरी असतं. चला
चल चल तिकडे गावल काहीतरी.
इकडून
चल तिकडून चल वर नाही
हो काय
बाब्या लय पाणी जाऊ नका, पाणी खोले.
अरे हो त्यात मी आलोय चड्डी.
मागच्या मागे बघा.
बघाय तिकडे काय गावतंय का. वर चल वर चल वर चल वर चल जरा
गावतोय का नाही बाबा?
इकडे बघितलं
बघ ए अरे चावलं चावलं तुझ्या आईला लागा, तुझं असलं चोंबाळ चप्पल निघाल काय होईल?
हा, काय झालं? हे असं
काय लाग तुमच्या राहून ते, मी जातो घरी.
अरे कशाला ए तुला लागा तो जुरवेची बॉम्ब आहे, कशाला निघालो घरी?
अरे पार्टीला येतो संध्याकाळी असं ते.
येतच कशाला मग?
ए धराय नाहीस ना तर पार्टीला पण
हा मग आम्ही
अरे
मग बघा
काय ये वय जा.
तसं नाही, तसं नाही आहे की मी झाला की.
मग जातो मी तर नाही म्हणायचं.
मग एक फटारा घे इकडे इकडे घे इकडे इकडे
ए गावला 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 गावला.
घालावशील सगळे
तुमच्या लाका काय चाललंय रे?
माझा दे विश्वास ठेव भाऊ.
बघा. हा तर हो
गेला बिला ना तुला सांगतोय मग काय आहे ती. हा
बाद झाले चार महिने तुमचा नियमच बघितलाय आम्ही.
गावला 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 गावला.
हा
तुझ्या ए काय लाका तुझं कामच असलं लाका कायम तुला इकडे दे
त्याच्या
सारखं आला ना
या इकडे
त्याला लाका काय का
आम्हाला
बास झाले.
सोड
माहिती ना.
तुम्ही नका वाकडू, चार खेकडे तिकडे पळून गेला.
जा घरी. बावळाटाचा बाजाराला घालवला चांगला,
हो
बास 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 बास, हे गेल्याकडून
सोड नको घेऊ तुला सांगतो मी.
नाही ना तू
ती बॅटरी
नाही घे
पैसे नाही घे.
धरायचं काम कर,
तुम्ही
जाऊन दे.
काय कामाचं नाही लाका नुसते ते ठिकाणी ते जातात.
गाणी बास झाले. मी मांडलेले यांचं चोंबळा.
सांगतोय तुला नको घेऊ बावळाटाचा बाजार लागा
त्यापेक्षा आपलं मासं पकडा त्यापेक्षा.
नका मग असं बेस घे बस.
मासं नाही नाहीत गावत मास नको.
ए तर तर इधर बॅटरी बॅटरी
अरे कुठला आहे तुला बी नाही, तुझं बी नाही काम ती
नाही काय होत याला
तुझा बी नाही का तुझं तू आपला तिकडे शिरवाळा जा.
नाही, तुझं काम ते विषय सोडून.
नाव्याची आवड आहे ती ती नाही मासा.
थांब दाबलाय पाय खाली, थांब थांब थांब.
नाही आज काय मला गावला नाही.
काय यार तू म्हणा टुकरे हे कुठं तरी पुढं
टोकरी हा तुम्ही चला तर मग काश्मीर राहणार गेलो.
आहे का पण नाही तर
अरे चला गाव ना, मी म्हणलंय ना, आणि नाही गावलं तर तुम्हाला माहिती
काटे बिट्टे नाही बाबा, कशाला चप्पल घालून येते सर ती.
ए लय उशीर झालाय, चला परत ते टोप बी पाय
हो
चल मी बघतो टोपाच.
बघायला लागेल.
चालते. नाही मी बी लावतो आता आबाला फोन आणि मसाल्याचं सांगतो.
हा लाव लाव फोन लाव,
चल
लय वेळ झालाय, चला.
नाहीतर वेळ होतो आपल्याला.
नाही चला की आता बघू सामान आता बाकीचं पार्टीचं बघितलं पाहिजे.
चला एक चला
बॅटरी घ्या.
आणि
चला लवकर चला, हे चल लवकर.
त्या गाडी गाडी बोलव की त्याला त्यापेक्षा घेऊन.
चला गाडी चला.
इकडे कुठं आणणार गाडी असते.
नाही नाही इथं इथं
बर मी येतो आता आबाच्यातनं मसाल्याचं सामान घेऊन सगळं. हा मायरे टोप घेऊन ये लवकर जा. हा बसू नका लवकर.
बघ बघू रे किती गावलं म्हणजे तसं हिशोब करायला.
हे बघू
बघू रे पोत मैऱ्या पोत कुठे?
पोतो कुठे
अरे मी तर बाब्याला दिलेलं, बाब्याला दिलेलं.
बाब्या ए
बाब्या?
काय
पोतो कुठे गेलं?
पोत कुठे?
पोत राहिलं वाटतं.
अरे तुझ्या तर काय कळेना होय.
मला माहित होतं बाब्या नेहमीप्रमाणे धावना घालणार.
नाहीतर काय.
बरं जाऊ द्या, मी आपल्या बॅटिंग जातो, मला काय परत पार्टीला बोलू नका.
अरे कुठे निघाले?
अरे थांब की, जाऊ दे. तर तुम्ही लाईक करा,
Share करा.
थांबा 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 थांबा. आणि हा एपिसोड कसा वाटला कमेंट मध्ये सांगा.
आणि आपला channel fifty F S studio subscribe करा विसरू नका.
भेटू
पुढच्या आठवड्यात.
कर कर.
अय, जेवाय येणार आहे? आधी शिकरण केलंय का?
होय आभी
हे असं सगळं चोंबाळ झालंय.
एका पंपा मागवत पण बाब्या आलाच होय.
आलो की यार.
ए थांबे.